नाही, मी पहिल्यापासूनच या लोकांबरोबर पंगा घेतलाय की worli मधनं महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवडणूक लढवेल. जय असो नाही तर वीरू असो, दोघं एकच आहेत, त्यामुळे काही तसं अडचण येणार नाही. की कोणाचं तरी आडनाव काहीतरी आहे या गोष्टीला मी घाबरणार नाही. पण तुमच्या मतदारसंघातली मशागत ही तुम्हाला करायलाच पाहिजे. पप्पू फेल हो गया आणि फेल झालेल्या लोकांना लोक कशाबद्दल निवडून द्यायचं लोकांनी? आम्ही इथले भाई आहोत, आम्ही इथले दादा आहोत, आम्ही काय हम करे सो कायदा. दहा वर्षाचा आमचा बॅड पॅच होता, तो या दोन हजार चोवीस ला संपणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोन हजार चोवीस मध्ये निश्चितपणे सत्तेत असेल हे निश्चितपणे मान्य करतो. आमच्याकडे सत्ता नाही, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दहशत आहे हे आमचे विरोधक सुद्धा मान्य करतात. बघा, असं आहे, पैशामध्ये तर मी त्यांची कॉम्पिटिशन करू शकत नाही. उद्या जो काय निवडणुकीचा पसारा असतो आणि तो काय खर्च असतो, माझी कॉम्पिटिशनच नाही, माझी तेवढी ऐपत नाही, माझी तेवढी झेप नाही, हे मला शंभर टक्के माहिती. मी जेवढा राजसाहेबांचा ओरडा मी खाल्लाय ना, तेवढा मला वाटत नाही की कोणी खाल्लाय. मुळात सांगू, अशी कुठली सत्ता केंद्र नाहीत, सत्ता केंद्र एकच, राजसाहेब ठाकरे.
नाही, राजसाहेबांचे दोन लोक असे आहेत की एकाचं नाव आहे जय आणि एकाचं नाव आहे वीरू, म्हणजे sandeep deshpande आणि संतोष धुरी. पण जेव्हा प्रत्यक्ष धन्नो धाव पळवायची वेळ येईल तेव्हा जयची लॉटरी लागणार की वीरूची लॉटरी लागणार?
नाही, तो निर्णय घेतील ना राजसाहेब, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि जय असो नाही तर वीरू असो, दोघं एकच आहेत, त्यामुळे काही तसं अडचण येणार नाही.
नाही, आता ज्या वेळेला लोकसभा निवडणुका झाल्या त्यावेळेला विनायक राऊत हे सिंधुदुर्ग रत्नागिरी या मतदारसंघातले उमेदवार होते.
हम्म. हो
पण ती जी लढत आहे नारायण राणे आल्यामुळे ती लढत महाराष्ट्रातल्या दहा टॉप लढतींपैकी एक झाली आणि नारायण राणेंमुळे विनायक राऊतांना प्रसिद्धी मिळाली.
हो हो
त्यांना विजयामध्ये ते परिवर्तित करता आलं नाही हा भाग वेगळा, पण या ज्या हाय प्रोफाईल लढती असतात त्या हाय प्रोफाईल लढतींसाठी एक वेगळी मानसिकता लागते, एक वेगळं मटेरियल लागतं तुमच्यामध्ये. आदित्य ठाकरेंबरोबर पॉलिटिकल पंगा घेण्याचं जे मटेरियल आहे ते काय आहे संदीप देशपांडेंच्याकडे?
नाही, मी पहिल्यापासूनच या लोकांबरोबर पंगा घेतलाय. आणि पहिली गोष्ट तर असं आहे की कोणाचं तरी आडनाव काहीतरी आहे या गोष्टीला मी घाबरणार नाही, कारण माझ्या पाठी Raj thackeray आहे, त्यामुळे असल्या गोष्टींना मी घाबरत नाही. समोर कोण आहे, काय आहे, आणि संघर्ष करूनच आम्ही या पदापर्यंत आलोय. राजेशजी, तुम्ही तर म्हणजे माझा संघर्ष दोन हजार सहा पासून बघितलेला, जेव्हा मनसे स्थापन झाली तेव्हापासून तुम्ही मला बघताय. प्रत्येक गोष्टीत संघर्ष केलाय, जेलमध्ये गेलोय, पोलिसांच्या लाठ्या काठ्या काढल्या आहेत, तडीपारीच्या नोटिसा भोगलेल्या आहेत. त्यामुळे या संघर्षाला आम्ही घाबरत नाही. आणि जो संघर्ष आम्ही केलेला आहे त्या संघर्षामुळे आता कोण समोर आहे या गोष्टीचा फरकच नाही पडत. आमच्या पक्षाचं काम आम्ही करतोय, आमचा पक्षाने सांगितलं निवडणूक लढवायची आहे, ती आम्ही जोमाने लढवणार. शंभर टक्के खात्रीने मी तुम्हाला हे सांगतो की जी निवडणूक होईल, जी लढत होईल, ती अख्खा महाराष्ट्र बघेल अशी लढत होईल.